मुंबईहून सुटलेल्या अवंतिका एक्सप्रेसमध्ये महिलेवर चाकू हल्ला करण्यात आलाय. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून महिलेला मारहाण करण्यात आली, तर महिलेला मारहाण करून हात आणि पायावर चाकून वार करण्यात आले. पीडित महिला मुंबईवरून इंदौरला जात असताना घटना घडलेली आहे. पालघर लोहमार्ग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर पोलिसांनी चार आरोपींना वापीमधून ताब्यात घेतलंय. प्रतिनिधी जितेंद्र पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊ. जितेंद्र.
नक्कीच जातीय तेढीमुळे अवंतिका एक्सप्रेसमध्ये ठाण्याच्या महिला प्रवाशीवर हल्ला झाल्याच्या धक्कादायक घटना जी आहे त्या समोर आली आहे. रुद्राक्ष माळेवरून सुरू झालेला हा वाद थेट धारदार हल्ल्यात आणि विवस्त्र करण्यात प्रयत्नात परिवर्तित झालाय. पीडित महिलेचा आरोप आहे की अल्पसंख्याक प्रवाशांनी तिला घेराव घालून हल्ला केला आहे. सध्या पालघर स्थानकामध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. घटनेमुळे पालघर रेल्वे परिसरामध्ये तणावाचं वातावरण असून पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आला आहे.
बरं, धन्यवाद जितेंद्र तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.